नमस्कार. सरांनी आज खरं म्हणजे मला एक खूप वेगळा विषय दिला होता की ज्याच्यावर मी कधीही बोललेलं नाही. त्यांनी मला सांगितलं की आज तुम्ही स्वतःविषयी बोला. त्या स्वतःविषयी बोला म्हटल्यावर मला लगेच वाटलं आपण काय अनिल अवचट आहोत का स्वतःविषयी लिहायला. आणि आज तर गुरुपौर्णिमा आहे, गुरुबद्दल तर काहीतरी म्हणजे बोलण्याची खूप इच्छा आहे. म्हणून मी मला जो वेळ आहे आता वीस पंचवीस मिनिटाचा, त्याच्यात थोडा वेळ गुरुगीतेची प्राथमिक माहिती सांगणार आहे, कारण तेवढाच वेळ आहे. आणि नंतर सरांची इच्छा पूर्ण करायला स्वतःविषयी बोलणार आहे. तर गुरुगीतेबद्दल बोलायचं तर ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वतः साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि, असं आपण त्यांना वंदन करूया. आता मी व्यासा व्यासांच्याबद्दल काहीच बोलण्याचं कारण नाही आहे, इतकी आपण माहिती आत्ता ऐकलेली आहे. आज व्यासांच्याच बरोबरीने शंकराचार्यांचंही स्मरण करतात, कारण शंकरम शंकराचार्यम केवलम बादरायणम सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवंतौ पुनः पुनः. म्हणजे व्यासांच्या नंतर काही वर्षांनी हिंदू धर्मावर जेव्हा म्हणजे अनवस्था प्रसंग आले होते इतर संप्रदायांच्याकडनं, तेव्हा हिंदू धर्माला पुनरुज्जीवित करण्याचं काम शंकराचार्यांनी केलं होतं. त्यामुळे तेही सद्गुरू आहेत, तेही भगवान आहेत. आणि तिसरं म्हणजे आज दत्तगुरूंचंही आपण स्मरण करतो त्या निमित्ताने. तर आता याच्यावर एक गुरु गुरुगीता या या पुस्तकाबद्दल मला बोलायचं आहे की आपल्याला भगवद्गीतेत परब्रह्म स्वरूपाचा आणि आत्मतत्वाचा उपदेश केलेला आहे आणि तोच आदर्श ठेवून परब्रह्मतत्वाचा आत्मतत्वाचा उपदेश आणि तत्वज्ञान ज्या ज्या ग्रंथात सांगितलेलं असतं त्या सगळ्यांना गीता हे नाव परम भारतीय परंपरा देते. मग दासबोधात अशा अनेक गीतांचा उल्लेख आहे. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, हंसगीता, इतकंच काय शाहूकालीन तु तुका विप्र यांची मंत्रगीता. आणि मग यापैकी ही जी गुरुगीता आहे त्याच्यात परब्रह्माचंच वर्णन आहे. तत्वज्ञानाचा मूलभूत स्वरूपात सांगितलेलं आहे, विशुद्धपणे सांगितलेले आहे. आणि नंतर त्या गुरुगीता अर्थातच शंकरांनी पार्वतीला सांगितलेली आहे आणि नंतर त्याचा समावेश स्कंद पुराणाच्या उत्तरखंडात केलेला आहे. आणि म्हणजे ते शंकर पा शंकरांनी पार्वतीला सांगितली, मग व्यासांना सांगितली असं म्हटलं जातं. आणि या स्तोत्रात श्री गुरूंचं रहस्य स्पष्ट करून सांगितलेलं आहे. भारतीय संस्कृतीतील जी उपासना पद्धती आहे ती अत्यंत सूक्ष्म आणि प्रगल्भ आहे, त्याचा अभ्यास त्यात केलेला आहे. आणि त्या गुरु या शब्दाची साधनदृष्ट्या उकल शंकरांनी केलेली आहे. गुरु म्हणजेच तिन्ही देव, गुरु म्हणजेच परब्रह्म, गुरु म्हणजे जगत्कारण. सगुण आणि निर्गुण दोन्ही रूपात गुरु असतो आणि त्याच्या ठाई सर्व तीर्थ असतात असं या ग्रंथात सांगितलेलं आहे. म्हणजे दे थोडक्यात काय तर जीव देहधारी जीवाला मोक्ष कोणत्या साधनांना मिळतो आणि तो प्रत्येक हा जो प्रत्येक मुमुक्षुला पडणारा प्रश्न आहे की मोक्ष कसा मिळेल, तोच प्रश्न पार्वतीने शंकरांना विचारला आणि मग लोकांवर उपकार करण्यासाठी म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर शंकरांनी पार्वतीला दिलेलं आहे. याच्यात एकूण एकशे पंच्याऐंशी श्लोक आहेत आणि त्यातले बरेचसे आपल्याला माहिती आहेत. हे गुरुगीतेतले आहेत हे माहीत नसलं तरी ते श्लोक आपल्याला माहिती आहेत. पहिला गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरवे नमः. ते ब्रह्मानंदम मगाशी मी म्हटलं. गुरुपादोदकम पीत्वा गुरु गुरोरुक्षित भोजनम गुरुमूर्ते सदा ध्यानम गुरुमंत्रम तथा भवे जपेत. हा श्लोक आहे. अनन्याश्चिंतयंतो माम गुरुस्तेषां परम पदम तस्मात् सर्व प्रबलते गुरोराधनम कुरु, हा श्लोक त्याच्यात आहे. नंतर गु म्हणजे काय तर गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे तेज, हा सांगणारा श्लोकही त्याच्यात आहे. आणखीन एक सगळ्यांना माहीत असलेला श्लोक, अंधार अज्ञान तिमिरानस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर उन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आणि एक श्लोक असा आहे की जर शंकर रागावले तर गुरु उपाय सांगतात, पण गुरु रागावला तर त्याचा उपाय शंकराजवळ नसतो. शिवे क्रुद्धे गुरुस्त्राता गुरौ क्रुद्धे शिव शिवैन तस्मत् सर्व प्रयत्नेन श्री गुरु शरणम भवेत. मग इथे त्यांनी शिवांच्या पेक्षा गुरुला जास्ती महत्व दिलंय. आणि गुरोर अधिकम न गुरोर अधिकम तत्वम न गुरोर अधिकम तपा तत्वज्ञानम परम नास्ति तस्मै श्री गुरुदेव नमः. असे अनेक आपल्याला माहीत असलेले श्लोक सगळे ते या गुरुगीतेतले आहेत.
आता हे आपल्याला गुरुगीतेतले अनेक किंवा आपल्याला व्यवहारात सुद्धा गुरु आणि शिष्य यांच्या अनेक जोड्या माहीत असतात, क्रीडा क्षेत्रातल्या माहीत असतात, कला क्षेत्रातल्या माहीत असतात. इतकंच काय, या गुरुगीतेत तस्मै श्री गुरवे नमः हा चौथा चरण असलेले दहा श्लोक आहेत आणखी. म्हणजे आपल्याला मगाशी ओळखीचे श्लोक सांगितले तसेच तस्मै श्री गुरवे नमः हाच त्यांचा शेवट आहे, असेही दहा श्लोक याच्यात आहेत. ध्यानमूलम गुरुमूर्तीम पूजामूलम गुरोपदम मंत्रमूलम गुरोर्वाक्यम मोक्षमूलम गुरोवचः असं आहे. असं आहे म्हणजे सद्गुरूंची आवश्यकता काय हा प्रश्न विचारणाऱ्यांना सगळ्यांना या ग्रंथात उत्तर दिलेलं आहे. का गुरु म्हणजे अज्ञान नाहीसे करणारे, गुरु म्हणजे गीर्यते यत म्हणजे ज्याचं स्तवन केलं जातं तो गुरु. आणि मग अनेक ग्रंथातनं गुरूंचे अनेक संख्या दिलेली आहेत. देवल स्मृतीत अकरा आहेत, नामचिंतामणीमध्ये बारा आहेत, दत्तात्रयांनी तर चोवीस गुरु केले होते, हे सगळ्यांनाच ज्ञात आहे. अशा अशा अनेक गुरूंची संख्या असलेल्या काही गुरु प्रेरक असतात, काही सूचक असतात, काही वाचक असतात, काही दर्शक असतात, काही बोधक असतात. अशा त्या गुरूंच्या वेगवेगळ्या त्यांचे करत असलेल्या कामानुसार हे सांगितलेलं जातं. सद्गुरू समर्थांनी तर गुरूंचे सतरा प्रकार सांगितले. मंत्रगुरू, यंत्रगुरू, तंत्रगुरू, व्यायामाचे गुरु, राजागुरू, कुलगुरू असे अनेक सांगितलेले आहेत. काही गुण त्यातले काही गुणग्रहण करण्यासाठीचे गुरु आहेत आणि काही जे आहेत ते अवगुण त्याग करण्यासाठीचे गुरु आहेत. असे म्हणजे हल्लीच्या भाषेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गुरु दत्तात्रयांनी सांगितलेले आहेत. आणि आपण सगळ्या सद्गुरूंच्या मागे तीन वेळा श्री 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 लावतो, त्याचं कारण ते आध्यात्मिकदृष्ट्या, अधिदैविकदृष्ट्या आणि पारमार्थिकदृष्ट्या म्हणजे मूर्तिमंत ज्ञानापर्यंत पोहोचलेले असतात. समर्थांनी अनेक वेळा सद्गुरूंचं स्तवन केलेलं आहे. सगळ्या संतांचं यांच्याबद्दल, गुरूंच्याबद्दलचे अनेक रचना आहे. आणि मग गुरुपूजा करायची असं म्हणजे काय, तर आपल्याला गीतेने सांगितलंय तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. ते कसं गुरुकडनं ज्ञान मिळवा तर प्रणिपातेन म्हणजे त्याच्यापुढे नम्र व्हा. परिप्रश्नेन म्हणजे प्रश्न विचारा, योग्य ते प्रश्न विचारा. उगाच काहीतरी गुरुला त्रास द्यायचा ना आपलं ज्ञान गुरुपेक्षा किती जास्त आहे असा दाखवणारे प्रश्न कधीही विचारू नका. आणि सेवया, सेवा म्हणजे भोंदू गुरूंचं जे दाखवतात असं त्यांचे हात दाबा पाय दाबा याला गीता सेवा म्हणत नाही, तर गुरुने सांगितलेला उपदेश अंमलात आणणं, त्याचा अभ्यास करणं म्हणजे सेवया. असं या तीन गोष्टींनी गुरुकडनं ज्ञान प्राप्त करायचं असतं. म्हणून रामदासांनी शेवटी गुरुबद्दल म्हटलेलं आहे, विषयी विरक्तपण इंद्रिय निग्रहण गुरु गुरुकृपे वाचून नव्हे नव्हे, चंचलपणे मन न करी विषय ध्यान गुरुकृपे वाचून नव्हे नव्हे, बुद्धिशोधक जाण ब्रह्मानुभव पूर्ण गुरुकृपे वाचून नव्हे नव्हे, भक्तिज्ञान पूर्ण सप्रेम संपूर्ण गुरुकृपे वाचून नव्हे नव्हे, रामी रामदास म्हणे निर्गुण सुख साधने गुरुकृपे विण नव्हे नव्हे. म्हणजे परमार्थातली कुठचीही गोष्ट गुरुकृपेशिवाय करता येत नाही. तेव्हा आज आपण सप्ताहाच्या पूर्वार्धात माझ्या गुरुगीता या ग्रंथाबद्दलची अगदी वरवरची माहिती पाहिली. आणि आता मी मला जो सरांनी विषय दिलाय आज त्याच्याविषयी मला सांगायचं आहे. खरं म्हणजे स्वतःविषयी बोलणं तो एक मूर्ख असं आपल्याला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा सरांची आज्ञा म्हणून मी त्याच्यावर बोलणार आहे की थोडक्यात स्वतःविषयी सांगणार आहे म्हणजे काय, माझ्या आयुष्यात जशी गुरुस्वरूप मंडळी आली त्यांच्याबद्दल सांगणार आहे, त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करण्याची आज मला इथे संधी मिळालेली. पहिलं म्हणजे माझे वडील. ते माझ्या लहानपणी पहाटे उठून तुकाराम समर्थ यांच्या साहित्याचं वाचन करायचे, माझ्या उशाशी बसून करायचे. मी डोक्यावरनं पांघरून घेऊन झोपू जायची, पण ते कुठेतरी नकळतपणे ते डोक्यात रेकॉर्ड झालेलं असावं. शिवाय मी त्यांच्या हातात रोज त्यांनी गीतेचा एक अध्याय आणि विष्णू सहस्रनाम म्हटल्याशिवाय ते जेवायला बसलेले पाहिले नाही. त्या काळी माझ्या लहानपणी टीमोबीमध्ये त्यांनी एक असं सिलेक्शन काढलं होतं, संत आणि पंत, म्हणजे मोरोपंत, वामन पंडित, रघुनाथ पंडित यांच्या वेचांचं एक पाठांतराची परीक्षा घेत होते ते छोट्याशा, त्याचा पण अभ्यास त्यांनी माझ्याकडनं करून घेतला होता. आणि मी जेव्हा एम एला प्रवेश घेतला नंतर, तेव्हा त्यांनी मला त्यांच्याकडचे दुर्मिळ अशा ज्ञानेश्वरीच्या दोन प्रती जोग महाराज आणि दांडेकरांच्या मला अगदी मुद्दाम काहीही खटपट करून मिळवून दिल्या होत्या. त्या काळी ते गीतादर्शनचे सदस्य होते आणि आमच्या घरी ते मुल्ला अली अब्बासांचं ते krishna बासरी पुस्तक आहे, ते माझ्या लहानपणी मी वाचलं होतं. इतके सगळे संस्कार मला माझ्या वडिलांच्याकडनं मिळाले. नंतर दुसरं म्हणजे शाळा, जी आपल्याला अगदी गुरुस्वरूप असते ती शाळा. त्यावेळेला सुद्धा म्हणजे पासष्ट वर्षापूर्वी सुद्धा त्या शाळेत प्रवेश करायला माझ्या वडिलांनी पहाटे उठून जाऊन तिथे नंबर लावलेला होता, ते आठवते. म्हणजे तेव्हा सुद्धा तिथे प्रवेश मिळणं कठीणच होतं. त्यातल्या काही शिक्षकांची मला आज आठवण येते की ज्यांच्यामुळे माझं मराठी घडलं. एक म्हणजे पुष्पाताई जोशी. इथे हुजूरपागेतल्या काही मंडळी आहेत त्यांना ते माहीत असतील. पुष्पाताई जोशी त्यांनी आम्हाला पाचवी सहावीत असताना संत पंत तंत वाङ्मयातला फरक सांगितला होता. वर्गातल्या बऱ्याच मुलांना ते काही आवडत नव्हतं, पण मला मात्र तेव्हा सुद्धा ते खूप आवडायचं.
त्यांचा आणखीन शिकवताना भर असायचा की भयंकर शब्द कुठेही वापरू नका, ती भयंकर सुंदर आहे, हे काही मराठी आहे का? खूप ओरडायचे आम्हाला ते, कोणी कुठेही भयंकर शब्द वापरला की मला हा पदार्थ भयंकर आवडतो, ही भयंकर सुंदर आहे, असा भयंकर शब्दाचा अर्थ समजावून सांगून त्यांनी आम्हाला पटवून दिलं की तो कुठेही वापरणं अत्यंत चुकीचं आहे. आणि तिसरी तिसरी गोष्ट म्हणजे एकदा त्यांनी निबंध लिहायला सांगितला होता आणि तेव्हा मला जरा पल्लेदार वाक्य लिहायची आवड होती म्हणा, सवडही होती. त्यामुळे मी असं एकदा एका निबंधात वरच्या पानावर सुरू झालेलं वाक्य वरच्या ओळीत खालच्या ओळीपर्यंत ते पूर्ण झालं होतं. तेव्हा त्या मला इतक्या ओरडल्या होत्या, तू काही बाणभट्टाची मुलगी आहेस का मला म्हणाले लिहायला. तेव्हापासून म्हणजे काय, सोपं आणि सुटसुटीत लिह लिहित जा असं त्यांनी मला सांगितलं. असंच आमच्या एक शांताबाई जोगळेकर म्हणून होत्या, गणित छान शिकवायच्या. माझं गणित जरा कच्चं होतं इतर विषयांच्या मानाने, म्हणून वडिलांनी त्यांच्याकडे जायला लागल्यावर त्यांनी एक दिवस मला म्हटलं, मी आता तुला संस्कृत पण शिकवणार आहे. झालं, मला मुळीच आवडत नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या हट्टाने मला संस्कृत शिकवलं आणि त्यांची जी इच्छा होती राहिलेली स्वतः जगन्नाथ शंकर शेठ मिळवण्याची, ती पूर्ण करून घेतली. त्यांची पण एक आठवण म्हणजे भाषांतर अगदी सुयोग्य झालं पाहिजे. एकदा एका वाक्यात संस्कृतच्या ते कोणीतरी कोणाला दग्धी दग्धी खंडा दिलं असं होतं आणि त्याचं भाषांतर मी केलं दह्याचे तुकडे दिले. त्या मला इतक्या ओरडल्या, मराठीत काय दह्याचे तुकडे म्हणतात का? मग मी म्हटलं दह्याच्या कवड्या असतात, दह्याची कवडी हातावर दिली असं म्हणायचंय तुला. तेव्हा भाषांतर सुद्धा कसं बरोबर त्या भाषेशी दुसऱ्या प्रामाणिक असलं पाहिजे हे त्यांनी मला त्यावेळेला शिकवलं. मग कॉलेजमध्ये गेल्यावर फारसा काही कोणी प्रभाव टाकला माझ्यावर असं वाटत नाही. एक अनुराधाबाईंची फक्त कुब्जा कविता आठवते, पण अर्जुन वाडकरांनी मात्र काव्यप्रकाश इतकं छान शिकवलं की अजूनसुद्धा त्यातली सगळी प्रत्येक उदाहरणं आठवतात. नंतर मी आपलं रुटीनप्रमाणे एल आय सीत नोकरीला लागले. तिथे काही सहकारी मला गुरु समान होते. एका सहकाऱ्यांची आठवण सांगायची म्हणजे सोनी म्हणून एक माझे सिनियर होते. ते इतके हुशार होते गणितात की एखाद्याला कॅश कमी आली ना तर ते नुसतं कॅशबुक बघून ओळीने एंट्री तपासायचे, कुणाला कॅश जास्त गेली आहे ते ओळखून दाखवायचे. इतकं म्हणजे त्यांचं विद्वत्ता होती, असं होत्या. आणि त्या एल I सीत काम करत असतानाच मला एक मैत्रीण भेटली. म्हणजे ती आमच्या शाळेतलीच होती, पण मला सिनियर असल्यामुळे तेव्हा तिची आणि माझी काही मैत्रीण होती. ती एक सजग वाचक होती आणि त्या मानाने त्याच्यापुढे मी एक वॅगेबॉन्ड वाचक नव्हते, जे मिळेल ते वाचायचं माझं एक होतं. पण आमची शाळा एक होती, विषय आवडीचे होते, त्यामुळे ती आणि मी काम करताना अखंड गप्पा मारत असायचो. माझे एक सहकारी इथे आहेत, ते मला अजून आठवण सांगतात की तुम्ही खूप गप्पा मारायचात म्हणून तुमच्या दोघींची जागा बदलल्या होत्या साहेबांनी. मला मात्र ते काय अजून आठवत नाही आहे की आमच्या जागा खरंच बदलल्या होत्या त्याने. आणि मग आम्ही इतक्या इतका आम्ही विषयांच्यावर गप्पा मारायचो. आणि त्यावेळेला माझा मुलगा तीन वर्षाचा झाला, त्याला शाळेत ॲडमिशन घेतली, तेव्हा ती मला माझी मैत्रीण म्हणाली, प्रमोदिनी तिचं नाव, तो आता एम एला ॲडमिशन घे, रोज काहीतरी वेगळं वेगळं वाचत असतेस, कधी रहस्यकथा वाचतेस, कधी आत्मचरित्र वाचते, कधी काव्यसंग्रह वाचते, तुझ्या वाचनाला काहीतरी एक दिशा लागणं आवश्यक आहे. आणि म्हणून तिने मला एम एला ॲडमिशन घ्यायला प्रवृत्त केलं की वाचनाला दिशा लावावी. अगदी ढोसून ढोसून केलं. जून महिना संपत आला होता, नाही तो ॲडमिशन घेत. आणि अशी ती माझी प्रेरक गुरु, मगाशी मी जे प्रेरक आणि बोधक वगैरे सांगितले, तशी ती माझी प्रेरक गुरु आहे. आणि तिच्यामुळेच मी पुढची वाटचाल सगळी करू शकले, नाही तर मी असंच काही रोज वेगळं वेगळं वाचत बसले असते. म्हणजे कुणामुळेही माझ्या जीवनाला नवीन दिशा लागली, कुणामुळे मी अभ्यासाच्या क्षेत्रात प्रवेश केला, हे वेगळं मला दिशा दिली कोणी असेल तर ती त्या प्रमोदींनी दिलेली आहे. त्यामुळे मी तिची अत्यंत आभारी आहे. मला बरेच वेळा वाटतं तिच्याबद्दल ते महाराष्ट्र टाइम्समध्ये माझे गुरु वगैरे येतात त्याच्यात लिहावं, पण ते जे जे काही येतं त्या तऱ्हेचं लिहावं असं मला वाटत नाही, म्हणून मी तिच्याबद्दल आजपर्यंत कधी काही लिहिलं नाही. मग अभ्यास करायला लागल्यानं मला एक नानासाहेब कुलकर्णी, नुमवीतल्या लोकांना माहीत असतील, ना व्ही कुलकर्णी नावाचे एक गुरुजी होते. इतकं छान शिकवायचे ते. समीक्षा म्हणजे काय ते शिकावं, ते त्यांच्याचकडनं शिकावं. समीक्षा आणि छंदशास्त्र दोन्ही विषय अतिशय सुंदर त्यांनी शिकवले, अगदी तन्मयतेने शिकवले. म्हणजे मला आठवतंय अजून त्यांनी छंदशास्त्रातल्या प्रत्येक वृत्तासाठी, जातीवृत्तासाठी दिलेली उदाहरणं. हरिभगिनी नावाचं एक वृत्त आहे, तेव्हा ते हरीची भगिनी म्हणे सुभद्रा त्या शिशुपाला न मी नगरी, अशी उदाहरणं ते अगदी अशी छान बोलता बोलता देऊन जायचे. असे ते आमचे नावी कुलकर्णी म्हणून एक सर होते. आणि मग या सगळ्या अभ्यासाच्या प्रवासात माझं सगळ्यात सगळ्यात जास्त मार्गदर्शक कोण असेल तर ते म्हणजे माझे यजमान. सहकार्य म्हणजे काय हे त्यांच्याचकडनं शिकावं. मूर्तिमंत सहकार्याचं ते उदाहरण होतं. मी एम एला सुरुवात केल्यापासून पी एच डी होईपर्यंत सदैव त्यांचा माझ्या अभ्यासाकडे, म्हणजे दुसरं काही करत नाही आहे ना, अभ्यास करते ना, म्हणून मला घरातल्या कामाला सगळ्याला मदत करायचे ते. म्हणजे ते कुठेही मला जायचं असू दे, विद्यापीठात जायचं असू दे, एम ई एस कॉलेजमध्ये जायचं असू दे, फर्ग्युसनमध्ये जायचं असू दे, कुठेही जायला ते मला सोडायला तयार असायचे, कुठेही नेऊन सोडायचे. मी एम ए झाल्यानंतर त्यांनी मला विचारलं होतं, तुला बक्षीस काय पाहिजे. एम एला मला तुकारामांचा पेपर होता आणि तेव्हापासून मी तुकारामांच्या इतकी प्रेमात होते की म्हटलं मला देहूला आणि भंडाऱ्यावर जायचं आहे. आणि मग त्यांनी माझी ती पण इच्छा पूर्ण केली होती. आणखीन मला थोडेसे धन्यवाद माझ्या आयुष्यातले माझ्या मुलांना पण दिले पाहिजेत. माझ्या तिन्ही मुलं आपापली शिकली, कधी शिक्षणाच्या बाबतीत त्रास दिला नाही.
आता हा नातू देतो, पण त्यांची मुलं आपापला अभ्यास करायची, त्यांना कधी अभ्यासाला त्यांनी त्रास दिला नाही किंवा खाजगी शिक्षण शाळेत प्रवेश घ्यायला लावून अवाढव्य खर्चही करायला लावला नाही. असे असे ते सुद्धा माझ्या आयुष्यातले मार्गदर्शकच म्हणायला पाहिजे. तर माझे एक सहकारी होते या सगळ्या काळात. अजून आम्ही गेले पंचेचाळीस वर्ष सहकार्य सहकारी होतो एल आय सीत लागल्यापासून ते दहा साली रिटायर्ड होईपर्यंत. ते नेहमी मला काय करायचे तर शासकीय ग्रंथालयातून पुस्तकं बदलून आणून देण्याचे काम करायचे. आजही ते ते उपस्थित आहेत. त्यामुळे त्या सगळ्या कामांच्याबद्दल मी त्यांना आत्तासुद्धा धन्यवाद देऊ इच्छिते. नंतर त्या काळातच सगळ्या माझे वडील गेले, सासरे गेले, माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या, त्या दिरांची लग्न व्हायची होती आणि इतकंच काय मुलीचं पण लग्न ठरलं होतं. आणि आता मी शिक्षण सोडून देण्याच्या विचारात आले होते की नाही, आपल्याला हे जमणार नाही आता पी एच डीचं पी एच डीचं शिक्षण आपल्याला हे जमणार नाही आहे. आणि तेवढ्यात मला आमच्या मुंबईच्या ऑफिसमधले जे ऑडिट डिपार्टमेंटचे श्रीकृष्ण कर्वे नावाचे एक सर भेटायला आले. माझ्या टेबलाशी आले आणि म्हणाले, तुम्ही गोडबोले ना आणि तुम्ही हा अभ्यास करताय ना? म्हटलं हो, पण आता मी सोडून देण्याच्या विचारात आहे. म्हणले अजिबात सोडून द्यायचा नाही, तो विचारसुद्धा करायचा नाही. कारण त्यांनी स्वतः लिंग्विस्टिक स्टडी ऑफ तुकाराम या विषयात पी एच डी केलेली होती. पण मी म्हटलं मला वेळच उरत नाही. त्यावेळेला ते मुलुंडला राहायचे, मुंबईला नोकरीला जायचे आणि इतकं सगळं करून त्यांनी या अवघड विषयात पी एच डी केली होती. आणि त्यांनी मला सांगितलं की busy man gets more time. हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यांचं वाक्य मी त्या आयुष्यात कधी विसरणार नाही, busy man gets more time. आणखीन मग त्यांनी मला प्रवृत्त केलं परत लिहायला. तेव्हा माझे जोगळेकर ना जोगळेकर मला गाईड म्हणून सुरुवातीपासून मिळाले होते. त्यांनी माझी कधी अडवणूक केली नाही किंवा मला हे नको ते नको असा वेळ काढूपणा केला नाही. त्यामुळे तो माझा प्रबंध होत गेला. सुरुवातीला त्यांनी मला विषय सुचवला होता मराठीतील जोड शब्द. पण मला मराठीतील जोड शब्द मी थोडे दिवस त्याच्यावर काम केलं, पण मला तो काही आवडला नाही. सरळ सरांच्याकडे गेले आणि सांगितलं मला या विषयात पी एच डी मिळेल पण आनंद मिळणार नाही, मला तुकारामांच्यातच पी एच डी करायचं आहे. त्याच वेळेला मी म प पेठ्यांचा ज्ञानेश्वरी विषयक असाच प्रबंध वाचला आणि मग माझ्या प्रबंधाची रूपरेषा माझ्या डोक्यात नक्की झाली. आणि पुण्यात तेव्हा एक आध्यात्मिक सांस्कृतिक ग्रंथालय म्हणून होतं. माहीत होतं कोणाला? मार्कंडेयाचं जे देऊळ आहे रामेश्वर चौकात, त्या मार्कंडेयाच्या देवळात आत गेले की उजव्या हाताला एका खोलीत ते ग्रंथालय होतं आणि तिथे सगळे वृद्ध माणसं काम करायची, शिडीवर चढून पुस्तकं काढून द्यायची. मी तिथे पुस्तक आणायला गेले होते, आणखीन ते म्हातारे गृहस्थ मला हे पुस्तक पाहिजे का ते विचारत होते. तर मी त्यांना नको, ते हर्षांचं आहे, ते पांगारकरांचं आहे असं खाली बसून सांगत होते. तेव्हा ते माझ्या शेजारी एक गृहस्थ बसले होते, ते म्हणाले तुम्ही तुकारामांचा अभ्यास करताय का? म्हटलं हो. ते म्हणाले नक्की काय करायचंय? मी म्हटलं मी मप पेठ्यांचा प्रबंध वाचलाय आणि त्या धर्तीवर मला तसा अभ्यास करायचंय, तुकाराम आणि तुकाराम उवाच. तेव्हा त्या म्हणाले हो मीच मप पेठे.
मी त्यांना अक्षरशः तिथे लगेच नमस्कार घातला आणि तेव्हापासून ते माझे गाईड झाले. म्हणजे ऑफिशियली गाईड जोगळेकर होते, पण त्या प्रबंधातल्या खाचा खोचा, कार्ड कसे करायची, मांडणी कशी करायची, ते सगळं मला मोपपेट्याने शिकवलं. असे एक अद्भुत गुरु मला तिथे केवळ योगायोगाने लाभले होते. आणि मग एकदाचं हे झालं, प्रबंध पूर्ण झाला, वायवाची वेळ आली, तेव्हा माझ्या गुरूंनी मला एकच कानमंत्र दिला, काही वेळा तुम्हाला अडचणीत टाकणारे प्रश्न विचारू शकतात, घाबरायचं नाही, शांतपणे उत्तर द्यायचं, अभ्यासातले तुम्हाला येतीलच, पण काही विचारू शकतात. आणि खरोखरच त्या वायवाला जशी सगळी तज्ज्ञ मंडळी होती ना, तेव्हा युनिव्हर्सिटीत एम ए करणारी टवाळ मुलं पण मागे बसलेली असतातच, ती होतीच. त्यांनी बहुतेक माझी माहिती काढली असावी आणि त्यांनी विचारलं, का हो तुकारामाने विमा पॉलिसी घेतली होती का? मी गडबडले. मग मी शांतपणे म्हटलं, हो घेतली होती, त्याची माहिती मी तुम्हाला नंतर सांगते. आणि मी काही दिवसांनी मी खरोखरच त्याच्यावर एक निबंध लिहिला होता की हो तुकारामाने विमा पॉलिसी घेतली होती, त्याच्याबद्दल नंतर कधीतरी बोलू. आणखीन मग असं ते माझं सगळं पार पडलं. आणि मग एकोणीसशे ब्याण्णव साली पी एच डी मिळाल्यावर दोन हजार सालापर्यंत मी काहीही केलेलं नाही. एल आय सी एक एल आय सी नोकरी करत होते. आणि एक दिवस मला गीताधर्म मंडळातनं फोन आला की तुम्हाला करंदीकर सरांनी बोलवलं आहे. आणि मग दोन हजार साली का तर इथे तुकारामांच्या परीक्षा सुरू झाल्या होत्या. सुरुवातीला मी रजनी पत्कींच्या बरोबर काम केलं, मग नंतर आत्रे सर आणि माझी जी जोडी जमली ती आत्तापर्यंत कायम आहे. आम्ही दोघं चोवीस वर्ष आनंदाने ते काम करतोय, तुकाराम परीक्षेचं काम करतोय. मग आम्ही इथे एकदा गीताधर्म मंडळाचा संबंध आला की तुम्ही गीतेचा अभ्यास केल्याशिवाय राहूच शकत नाही. त्यामुळे माझा काही गीतेशी संबंध नसताना माझा इथे तुकारामांचा काम करता करताच गीतेचा अभ्यास झाला, ज्ञानेश्वरीचा झाला, त्या सगळ्या परीक्षा झाल्या, त्याचे परीक्षक म्हणून काम करायला लागले. असं या सगळ्या माझ्या वाटचालीत इतकी सगळ्या लोकांचं माझ्यावर ऋण आहे. इथलेच काय इथले कार्यालयीन कर्मचारी आहेत ते कधी मला वेगळे वाटतच नाही. वाटवेबाई काय, नाईकबाई काय, त्यातल्या पाळंदेबाई तर माझी मैत्रीणच आहेत आमच्या शाळेतल्या असल्यामुळे, आणि सुरेखा तर धाकटी बहीणच वाटते मला. असं आमचं इतकं सारंग आणखीन कोंडाळकर सुद्धा बिनसाखरेचा चहा या बाईंना लागतो म्हटल्यावर तसाच देतात. इथले इतके सगळे कर्मचारी पण अगदी नातेवाईक झाल्यासारखेच झालेले आहेत. आणि मग इथेच माझा तुकाराम परीक्षेच्या पासून परिचय झाला तो करंदीकरांची. आणि मग माझ्या त्यांनी अभ्यासाला अनेक परि परिमाणं प्राप्त करून दिली की गुरु शिष्य नातं कसं असावं. आणि माझ्या अभ्यासासाठी त्यांनी इतकी वेगवेगळी पुस्तकं ते सुचवत राहिले त्या. आणि मग गीता संथा झालीच होती पाठ वगैरे. आणि मग असं मी इथे अभ्यास करत होते, पेपर तपासत होते, मी बोलले नव्हते कधी, तोपर्यंत मी बोलले नव्हते. एक दिवस सरांनी मला सांगितलं, आता तुम्ही तुकारामांच्यावर बोलायचे. मी म्हटलं मी बोलायचंय, मला फक्त शेजारी बसून प्रमोदिनीशी बोलता येतं, मी काय बोलणार तिथे, कारण मी म्हटलं शिक्षक नाही आहे, प्राध्यापक नाही आहे, काही नाही आहे. तरी ते म्हणाले नाही बोलायचे आहे. आणि ते स्वतः त्या दिवशी व्याख्यानाला उपस्थित होते. आणि मग त्यांनी माझ्याकडनं तुकारामांच्यावर अनेक व्याख्यानं झाल्यावर त्यांनी मला वेगवेगळ्या विषयांच्याकडे वळवलं. आता म्हणाले तुम्ही रामायणाचा अभ्यास करायचा आहे. मग त्यांनी मला बाळशास्त्री हरदासांची पुस्तकं सांगितली, उगारला व्याख्यानमाला असते त्याच्यासाठी पाठवलं. आणि पी एच डी असल्यामुळे व्याख्या अभ्यास कसा करायचा आणि संदर्भ कसे काढायचे हे मला चांगलंच माहीत होतं, त्यामुळे माझं कुठे काही नडलं नाही. मग मी सगळ्या संतांचा, सगळ्या स्तोत्रांचा, विष्णू सहस्रनाम, अथर्वशीर्ष, रामरक्षा, व्यंकटेश स्तोत्र सगळ्याचा अभ्यास केला या सगळ्या श्रोत्यांच्यामुळे. आणि मी दहा साली निवृत्त झाल्यावर त्याच वेळेला सरांनी, करंदीकर सरांचं ज्ञानमहिषी त्यांनी हे सुरू केलं होतं. आणि तिथे आधी त्यांनी चांगदेव पासष्ट शिकवली, ताटीचे अभंग शिकवले, अमृतानंद मग ज्ञानेश्वरी शिकवायला सुरुवात केली. वीसशे दहा ते वीसशे चौदा अगदी सुवर्ण काळ होता. सतरा अध्याय शिकवून झाले होते वीसशे चौदापर्यंत. आणि तेव्हाही मला आणण्या पोचवण्याचं काम बिनबोभाट माझे यजमान करत होते. आणि मग वीसशे चौदा साली मला नातू झाला आणि मला ज्ञानेश्वरीसाठी तिकडे जायला जमेना, मी ते जाणं बंद केलं. पण नंतर वीसशे सोळामध्ये सर तिकडे एका क्लासमध्ये शिक म्हणजे घरी घरगुती वर्गात शिकवायचे बर्वेबाईंच्याकडे. ते त्यांना दोन जिने चढून जाता येईना म्हणून तो त्यांनी वर्ग माझ्याकडे सोपवला. जणू काही त्यांनी मला त्यांची इस्टेटच मोकळी करून दिली असं मला वाटलं. तिथे आम्ही तुकारामांचा अभ्यास केला, आणखीन खूप अभ्यास केला. आणि मग मला वाटलं आपण इतकं सरांच्या घराजवळ जातोय, तो उरलेला अठरावा अध्याय आपण त्यांच्याकडे शिकायचा का? मी म्हटलं येऊ का सर तुमच्याकडे दोन तास त्या वर्गाच्या आधी? म्हणजे मी त्या सरांना सोयीचं आहे नाही काही माझ्या मनात प्रश्न आले नाही. आणि मी ते वीसशे सतरामध्ये परत तो उरलेला माझा जो अठरावा अध्याय होता तो त्यांच्याकडे जाऊन शिकायला सुरुवात केली. ते दवाखान्यात ॲडमिट व्हायचं शेवटच्या त्या दिवसापर्यंत त्यांनी मला शिकवलं. आणि मग वीसशे सतरा नंतर माझं एक म्हणजे मोठं धन हरवलं, पण त्याच वेळेला एक दुसरं विचारधन प्राप्त झालं, ते म्हणजे वीसशे अठरापासून आपण डॉक्टर दातारांची व्याख्यानं ऐकायला लागलो. डॉक्टर दातारांची व्याख्यानं ऐकायला लागलो. दातार देणारा, अखंड ज्ञान देणारा माणूस आपल्याला भेटला. आणि मग त्यांनी इथे आधी अमृतानुभव शिकवला, एकनाथांची भारुडं शिकवली, चांगदेव पासष्टी शिकवली आणि मग ज्ञानदेवांची अभंगवाणी शिकवायला सुरुवात केली. ते सुद्धा अगदी सिस्टमॅटिक, आधी सगुण निर्गुणात्मक अभंग असे त्यांनी याच सभागृहात बसून शिकले, मग पंढरपूर विषयक अभंग आणि मग हरिपाठाचे अभंग असे त्यांनी ओळीने शिकवलं. आणि आता सध्या ते तरी भागवत शिकवते.
ते भागवत शिकवत आहेत, म्हणजे इतकं छान शिकवत आहेत की अगदी शनिवारी अंगात ताप असला तरी मी इथे येते, माझा मुलगा मला ओरडतो, पण म्हणजे मी इथे शनिवारी पाच ते सहा आल्याशिवाय इथे राहवत नाही. असे असं या डॉक्टर भागवतांचा आता भागवत अनेक दिवस ऐकायला मिळावं अशी इच्छा आहे. असे हे सगळे माझे स्वतःविषयी सांगायचं ते हे सगळे गुरु. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे इथले श्रोते, त्यांच्याकडनं सहनशीलता शिकायला पाहिजे. ही अशी बडबडसुद्धा ते ऐकून घेतात. आणि त्याहून सगळ्यात शेवटचा माझा गुरु म्हणजे हा माझा नातू. फोन कसा उघडायचा, मराठी कीबोर्ड कसा त्याच्यात काढायचा, टॅब म्हणजे काय, लॅपटॉप कसा वापरायचा, हे सगळं मला त्याच्याचकडनं शिकायला लागतं. त्यामुळे माझ्या वडिलांच्यापासून सुरू झालेली आहे माझी गुरु परंपरा आता त्याच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि त्यात सगळा दैवाचा भाग आहे, दातार सरांचा भाग आहे आणि तुमच्या सगळ्या श्रोत्यांचा तर आहेच आहे. सगळ्यांना धन्यवाद. मला दिलेल्या वेळेत मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. परत एकदा धन्यवाद.